नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी ही पुन्हा एकदा सोफ्यावर झोपायला चाललेली असते आणि ती जीवाचे काहीतरी ऐकत नाही. हे पाहून जीवाला वाटते की आता नंदिनी त्याचं काहीच ऐकणार नाही, त्यामुळे तिला सर्व सत्य सांगणं गरजेचं आहे. पण त्याआधी त्याला स्वतःच्या मनात काय चाललं आहे हे काव्याशी शेअर करणं महत्त्वाचं वाटतं. दरम्यान बाबा घरी आलेले असतात आणि नंदिनीला विचारतात की काव्या माहेर गेली आहे का? नंदिनी होकार देते. तेव्हा बाबा म्हणतात की जर आमच्या जीवाची बायको अशी काही न सांगता माहेर गेली असती तर त्याने तर सगळं घर डोक्यावर घेतलं असतं. रात्री नंदिनी सोफ्यावर झोपलेली असताना जीवा तिच्या जवळ येतो आणि तिच्या हातातलं पुस्तक घेण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मालिनी शाळेच्या बोर्डवर नंदिनी, काव्या, जीवा आणि पार्थ या चौघांचीही नावे लिहून त्यांच्यातील फरक व साम्य शोधण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, पार्थच्या मनात काहीच नाही, पण नंदिनी, काव्या आणि जीवा यांच्या मनात नक्की काहीतरी आहे. आता हे नेमकं काय आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे. त्याचवेळी काव्याच्या रूमचा दरवाजा वाजतो. दरवाजा उघडल्यावर तिला एक व्यक्ती दिसतो ज्याचा चेहरा पूर्णपणे झाकलेला असतो. हे पाहून काव्याही थक्क होते. पुढील भागात जीवा आपल्या मनातील गोष्टी नंदिनी आणि काव्याला सांगतो का हे पाहणं अत्यंत उत्कंठवर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.